हरि ओम. श्री चिन्मय सद्गुरवे नमः. थोडक्यात जीवनसूत्रे. जीवन घडवा. अथ जीवनसूत्राणि प्रस्तूयन्ते. आता जीवनसूत्रे प्रस्तुत केली जात आहेत. जीवनाचे धडे मी का अभ्यासावे? जीवनानेच ते मला का शिकवू नयेत? यज्ज्ञात्वाभ्यस्य च जीवनं सुखाय भवति. जी जाणून घेतल्याने आणि आचरल्याने जीवन सुखी आणि सहज सोपे होते. जीवन म्हणजे काय आणि ते आपण कसे जगावे? जीवने द्विविधं कार्यं प्राप्त परिस्थिती प्रतिकार स्वभविष्य निर्माणं च. जीवनात दोन प्रकारची कार्ये असतात. जशी परिस्थिती उद्भवते तसे तिला सामोरे जाणे आणि आपल्या भविष्याला आकार देणे. मला दुसऱ्याचे जीवन जगता येणे शक्य नाही का? माझ्या जीवनातील आव्हानांना माझ्याऐवजी दुसरा कोणी तोंड देऊ शकत नाही का? तत्रान्यस्यान्येन जीवनं जीवितुं न शक्यते. दुसऱ्या कोणाचे तरी जीवन कुणालाच जगता येत नाही. कोणी दुसऱ्यासाठी काही करू शकत नाही का? आपल्या जीवनात दुसऱ्यांची काही भूमिका नाही नसते का? परस्परं साहाय्यं तु भविष्यति संभवति. तरीही परस्परांना सहाय्य करणे शक्य आहे. मदतीच्या सहज प्रवाहात अडथळे कशामुळे येतात? साहाय्यस्य स्वीकरणे प्रदाने वा अहंकारो न करणीयः. मदतीच्या स्वीकार किंवा प्रदान कार्यात अहंकार असता कामा नये. मदत देताना आणि घेताना आपला दृष्टिकोन कसा असावा? जीवनं विनयेनैव शोभते. जीवन विनयानेच शोभून दिसते. तस्मात् स्वजीवनभारं स्वीकृत्य सर्वप्रयत्नेन तत् सफलीकुर्यात्. म्हणून आपल्या जीवनाच्या भाराची जबाबदारी आपणच स्वीकारून प्रत्येकाने सर्व प्रकारे प्रयत्न करून ते यशस्वी करावे.
सर्व सामर्थ्यानिशी कार्य करा. काही निवडक लोकच यशस्वी होण्यासाठी जन्माला येतात का? सर्वे जनाः सफलतामाप्तुं योग्याः समर्थाश्च. सर्वच लोक यश मिळवण्यास योग्य व सक्षम असतात. सर्वच जण यशस्वी होण्यास सक्षम कसे होऊ शकतील? यस्मात् स्वतंत्रता मनुष्यजन्मनो विशेषता. कारण स्वतंत्रता मनुष्यजन्माची विशेषता आहे. माणूस म्हणून आपण उपभोगत असलेले स्वातंत्र्य कोणते? अत्र कर्म ज्ञानेच्छादि स्वातंत्र्यम उपलब्धम. येथे कर्माचे, ज्ञानाचे, इच्छेचे आणि इतर स्वातंत्र्य उपलब्ध आहे. हालचालींचे स्वातंत्र्य, वाक्शक्ती, अस्तित्व टिकवणे, विचारांचे आणि कृतीचे स्वातंत्र्य आपला जन्मसिद्ध अधिकार आहे. ईश्वर प्रदत्त स्वातंत्र्याचा उपयोग आपण कसा केला पाहिजे? तच्चोत्कर्षार्थं योक्तव्यं न तु स्वपरविनाशाय. त्या स्वातंत्र्याचा उपयोग आपल्या उत्कर्षासाठी करावा, आपल्या किंवा दुसऱ्यांच्या घातासाठी करू नये. घडणे किंवा बिघडणे निवड तुमचीच. आपल्यापैकी अधिकांश लोकांच्या बाबतीत हा सुप्त क्षमतांचा दडलेला खजिना अज्ञात, दुर्लक्षित, वाया गेलेला असतो किंवा त्याचा दुरुपयोग केला जातो. तो कोठे आहे आणि त्याची किल्ली कोणाकडे आहे? तदर्थमपेक्षिताः सर्व शक्तयः स्वस्मिन्नेव निहिताः. त्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व प्रसुप्त क्षमता त्या व्यक्तीतच दडलेल्या असतात. दरवाजा वाजवा आणि दरवाजा उघडेल. माझ्याकडे असलेली मौल्यवान भेट कोणती? शक्तयस्तु कायवाङ्मनोबुद्धिस्थिता बहिःसाधनभूताश्च. शरीर, वाणी, मन, बुद्धी व बाह्य साधने ह्या त्या शक्ती आहेत. शारीरिक सामर्थ्य, वाणी, मन, बुद्धी. आपल्यामधील या महान सुप्त शक्तींना आपण कसे जागवू शकतो?
तासामभिव्यक्त्यर्थं तु जीवने श्रेष्ठलक्ष्यमावश्यकम्. त्यांना अभिव्यक्त करण्यासाठी जीवनात श्रेष्ठ ध्येय ठेवणे आवश्यक आहे. गरज ही शोधाची जननी आहे. सुप्त शक्ती अभिव्यक्त होण्यामध्ये ध्येयाची भूमिका. अडचणींवर मात करण्यात ध्येयाचा वाटा. उच्च ध्येये कशी ठरवायची? द्विविधं हि लक्ष्यं प्राथमिकं चरमं च. ध्येये दोन प्रकारची असतात, प्राथमिक व अंतिम. ध्येयनिश्चिती, प्रत्येक भूमिकेसाठी ध्येय, अंतिम प्राप्तव्य. ही ध्येये परस्परांशी संबंधित कशी असतात? एतयोर्मध्ये सामंजस्यमावश्यकम्. त्यांच्यामध्ये सामंजस्य असलेच पाहिजे. ध्येयांच्या सामंजस्याचे काही उदाहरण आहे का? यथा मोक्षप्राप्तये चित्तशुद्धिः. मोक्षप्राप्तीसाठी जशी मनाची शुद्धता. शक्तिसंपादन. आपण सीमित आहोत की असीमित? मानव पुरुषार्थः सीमितः. मानवी प्रयत्न मर्यादित असतात. सीमित जीवन, बाह्यांगी शक्तिसंपादन. असा काही अमर्याद शक्ती पुरवणारा स्रोत आहे का ज्याच्याशी आपण स्वतःला जोडू शकतो? सर्वशक्तिमदीश्वरस्यानुग्रहेण तु स लक्षगुणो भवति. मात्र सर्वशक्तिमान ईश्वराच्या कृपेने तो लाखपटीने अधिक प्रभावी होतो. मर्यादित आणि अमर्यादित. शक्तिसंपन्न करणाऱ्या अनंत स्रोतांशी व्यक्तीने स्वतःस कसे जोडून घ्यावे? तस्मात्तमेवाश्रित्य पुरुषार्थः कर्तव्यः. म्हणून त्या देवाच्यावरच अवलंबून राहून प्रयत्न केले पाहिजेत. आश्रय घेण्यायोग्य आहे त्याचाच आश्रय घ्यावा. जीवनाला खरे सौंदर्य कशाने प्राप्त होते? तेनैव जीवनं वस्तुतः शोभनं दिव्यं सुखमयं च भवति. केवळ परमेश्वरामुळेच जीवन खऱ्या अर्थी सुंदर, दिव्य व सुखमय होते. ईश्वराची उपस्थिती.
शोभा प्रदान करते. महान ध्येयांच्या मार्गात खरोखर खूप विघ्ने येतात का? श्रेयांसी बहुविघ्नानीति प्रसिद्धम. महान ध्येयांच्या मार्गात अनेक विघ्ने येतात हे सुविख्यात आहे. महान लोक संकटांवर विजय कसा मिळवतात? तदा निराशा निरुत्साहादि दोषानुत्सृज्य धैर्य चात्मविश्वासं च दृढीकुर्वन् साधनामार्गे अग्र एव प्रस्थितव्यम्. अशा प्रसंगी निराशा, निरुत्साह इत्यादींचा त्याग करून आणि धैर्य, आत्मविश्वास दृढ करून व्यक्तीने यशाच्या मार्गावर वाटचाल करीत राहिले पाहिजे. प्रयत्न करा, यश तुमचेच आहे. आत्मविश्वास आणि धीर महान मार्ग आहेत. प्रारभ्यते न खलु विघ्नभयेन नीचैः प्रारभ्य विघ्नविहता विरमन्ति मध्यः. विघ्नैः पुनः पुनरपि प्रतिहन्यमानः प्रारभ्य चोत्तमजनान् परित्यजन्ति. नीतिशतकं 27. प्रारभ्य विघ्नविहता विरमन्ति मध्यः. आपल्या विविध समस्यांना एकच उत्तर असू शकते का? भवतु लौकिकसमस्यानां समाधानं तु आध्यात्मिकदृष्ट्यैव. सर्व ऐहिक समस्या फक्त आध्यात्मिक दृष्टीनेच सोडवल्या जाव्यात. समस्या अनेक, समाधान एक. प्रत्येक समस्या सोडवण्यास फक्त आध्यात्मिक दृष्टिकोन पुरेसा आहे का? एवं कर्मनिरतो अवश्यमेव सफलतां प्राप्नोति. अशा रीतीने कर्मामध्ये दृढ असलेला निश्चितच सफलता प्राप्त करतो. जाणून घेणे आणि कर्म करणे आवश्यक आहे. सफलतेच्या वर्गीकरणासंबंधी सूत्र काय सांगते? व्यष्टी समष्टी रूपेण सफलतापि द्विविधा. सफलता सुद्धा व्यष्टी आणि समष्टी अशा दोन प्रकारची असते.
व्यष्टी आणि समष्टी सफलतांमध्ये कधी समतोल आणता येतो का? जर तसे केले नाही तर काय परिणाम होईल? तयोर्मध्ये सामंजस्यमस्तु. त्यांच्यामध्ये सामंजस्य असू द्यावे. अन्यथानर्थः. अन्यथा अनर्थ होतो. भवतु सर्वभूतहितकरा सफलता. सफलता सर्व प्राणीमात्रांना लाभदायक व्हावी. समृद्ध समाज आणि व्यक्तिमत्व विकास झालेल्या व्यक्ती. समानता आणि स्वास्थ्य बरोबर जावे. व्यावहारिक टीपा. अशाकरिता कठोर परिश्रम सर्वाधिक महत्त्वपूर्ण आहेत का? विश्रामं विना परिश्रमो न करणीयस्तथैव च कार्यं विना विश्रामः. विश्राम न करता परिश्रम करू नयेत, तसेच परिश्रम केल्याशिवाय विश्राम करू नये. काम आणि फक्त काम, विश्रांती नाहीच असे नको आणि पूर्ण विश्रांती, काम नाहीच असेही नको. यशामध्ये विचार आणि कृती यांची भूमिका काय असते यावर सूत्र. विचारहीनं कर्म तथा कर्महीनो विचारश्च विफलतायाः कारणम. विचाराशिवाय कर्म आणि कर्माशिवाय विचार ही असफलतेची कारणे आहेत. अविचारपूर्वक केलेले कर्म आणि कर्मे न करता केवळ विचार याने अपयश येते. लोकांना जर दुःखी व्हावयाचे मार्ग पाहिजे असतील तर त्याचे खात्रीलायक सूत्र प्राप्तस्योपेक्षायां तथा अप्राप्तस्यापेक्षायां दुःखस्य सुरक्षा. आपल्याकडे जे आहे त्याची उपेक्षा केल्याने व जे नाही त्याची अपेक्षा केल्याने दुःख टिकून राहते. ग्रहदशा श्रेष्ठ की मनोदशा? ग्रहदशापेक्षया मनोदशा समीक्षणीया. ग्रहांची समीक्षा करण्याऐवजी तुमच्या मनाची समीक्षा केली पाहिजे. मन दृढ बनवले पाहिजे.
मीच सगळे केले पाहिजे का? देव किंवा निसर्ग मला फळ देण्यात सहाय्यक होणार नाहीत का? कर्मभागः स्वाधीनः फलभागस्तु प्रकृतिवश इति विजानीयात्. लक्षात घे की कर्म करणे तुझ्या हातात असते, पण त्याचे फळ प्रकृती नियमांवर अवलंबून असते. तस्मात् यत् स्वाधीनं तत् स्वेनैव कृत्वा अन्यस्य चिंता परिहर्तव्या. म्हणून तुमच्या हातात जे आहे तेवढे स्वतःच करा आणि त्या व्यतिरिक्त दुसऱ्या कशाची चिंता करू नका. यथा भोजनं स्वेनैव स्वेनैव क्रियते पाचनं तु प्रकृत्या. जसे भोजन व्यक्ती करते, पण पचनक्रिया निसर्गाकडून होते. आपले काम उत्तम करा व इतर चिंता सोडून द्या. नातेसंबंधातील सुसंवाद. लोकांशी व्यवहार करताना आपला दृष्टिकोन कसा असावा? जना आदरणीया विश्वसनीया न तु शंकनीयाः. लोकांचा आदर केला पाहिजे व त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, त्यांच्याविषयी शंका घेतली जाऊ नये. मान द्या, संशय घेऊ नका. दुसऱ्यांमधील चुका बघितल्यास आपला आदर व विश्वास विचलित होतात, ते आपण कसे सांभाळावे? स्वदोषान् प्रति कठोरो अन्येषां प्रति तु कोमलो भवेत्. आपल्या स्वतःच्या दोषांबाबत आपण कठोर असावे, परंतु दुसऱ्यांच्या बाबतीत कोमल असावे. कठोरता आणि मृदुता. प्रेम नियमांनुसार होत असते का? पारस्परिक स्नेहविश्वासे वर्तमाने विधिनियमा अनावश्यकाः. परस्परात प्रेम व विश्वास असेल तर नियमांची आवश्यकता नसते. अविद्यमाने अपि अनावश्यका यतो निष्फलाः. तसे नसतानाही त्यांची आवश्यकता नसते, कारण त्यांचा उपयोग होत नाही. प्रेमाने जिंकता येते, अविश्वासाने नाही. चिरकालीन संबंध कशामुळे निर्माण होतात?
कस्यचिदपि संबन्धस्याधारो यदि लौकिकस्तर्हि स बन्धनकारक, आध्यात्मिकस्तु मुक्तिदायको भवति. कोणत्याही संबंधांचा आधार जर लौकिक असेल तर तो बंधनकारक होतो, पण तो जर आध्यात्मिक असेल तर मुक्तिदायक होतो, चिरकाल टिकतो. माझा आत्मा हाच सर्वांचा आत्मा आहे, तर मग प्रत्येकजण माझ्यासारखाच नाही का? आधी सांगितल्याप्रमाणे जसे इतरांनी माझ्याशी वागावे असे वाटते तसेच मीही त्यांच्याशी वागले पाहिजे का? आत्मवल्लोकान् पश्येत न तु तथा भावयेत. व्यक्तीने दुसऱ्या लोकांना आत्मवत जाणले पाहिजे, स्वतःसारखे जाणले पाहिजे, पण स्वतःसारख्याच त्यांच्या आवडीनिवडी असतील असे मानू नये. सुखदुःखादी विषयक स्वकल्पनामन्यस्मिन्नारोपयेत. व्यक्तीने आपल्या सुखदुःख इत्यादी विषयींच्या कल्पना दुसऱ्यांवर आरोपित करू नयेत. तेभ्यः स्वातंत्र्यं प्रयच्छेत. त्यांना दुसऱ्यांना स्वातंत्र्य द्यावे. आत्म्याचे एकत्व असले तरी मने आणि मते भिन्न असतात. वस्तूंबरोबरचा व्यवहार. वस्तू आणि व्यक्तीबरोबरच्या संबंधांतील प्राधान्य आपण कशाच्या आधारावर ठरवावे? जडपदार्थेभ्यश्चेतनप्राणिनः श्रेष्ठतराः. जड पदार्थांपेक्षा चेतन प्राणी श्रेष्ठतर असतात. तस्मात् जडपदार्थानां कृते प्राणिनो न विनाशयितव्याः. म्हणून जड पदार्थांसाठी सजीव प्राण्यांचा नाश केला जाऊ नये. निर्जीव कनिष्ठ असतात. मूल्ये आणि मौल्यवान वस्तूंचे मोल आपण कसे करावे? मूल्यवत् पदार्थेभ्यो जीवनमूल्यानि श्रेष्ठतराणि. जीवनमूल्ये मौल्यवान वस्तूंपेक्षा श्रेष्ठतर असतात. तैः संपन्नः पुरुष एव सम्माननीयो न तु केवलो धनसंपन्नः. सद्गुणांनी संपन्न समृद्ध असलेला पुरुषच सन्माननीय असतो, केवळ धनवान असतो तो नाही.
जीवनात मूल्यांची स्पष्टता नसेल तर काय होते? आदर्शहीनः प्रलोभने पतती नश्यती च. ज्याच्या डोळ्यांसमोर आदर्श नसतात ती व्यक्ती प्रलोभनांना बळी पडते आणि नाश पावते. तडजोड आणि त्याग वेगळे आहेत. याचा अर्थ असा लावायचा का की जड वस्तूंना जीवनात काही स्थानच नाही? आवश्यकतानुसारेणैव जडपदार्थेभ्यो महत्त्वं स्थानं च दद्यात्. आपल्या आवश्यकतेनुसार जडपदार्थांना महत्त्व आणि स्थान दिले जावे. मनाकडे लक्ष द्या. माणसासाठी सर्वाधिक मौल्यवान काय आहे आणि तो ते कसे गमावतो? कामक्रोधादिविकाराणां न वशमागच्छेत्. काम, क्रोध आदी विकारांना व्यक्तीने वश होऊ देऊ नये. मनःशांती विवेकनिधेर्नाशकत्वात्. ते मानसिक शांती आणि विवेक यांचा नाश करणारे असल्यामुळे. या दुर्गुणांमुळे मनुष्य शांतीकडून अशांतीकडे जातो. मी प्रक्षोभित होत नाही, पण दुसऱ्यांना मी माझ्या शब्दांनी व कृतींनी प्रक्षुब्ध करतो का? परेषां चेतसी च तान नोत्पादयेत्. दुसऱ्यांच्या मनामध्येही ते उत्पन्न करू नयेत कामक्रोध आदी. चांगल्याची फळे चांगली मिळतात. आपण आपले मन सुदृढ कसे बनवावे? श्रद्धा भक्त्यादी गुणान् संवर्धयेत, अन्येषां हृदि च जनयेत. व्यक्तीने श्रद्धा, भक्ती यांच्यासारख्या सद्गुणांचे संवर्धन करावे आणि दुसऱ्यांच्या हृदयातही ते जागवावेत. स्वतःमधील आंतरिक शक्ती जागृत करा. आपले जीवन आपण अखंड अध्ययनाच्या अनुभवाने युक्त बनवू शकतो का? विविधानुभवैः सर्वदा स्वात्मानं शिक्षयेत् तस्मात् ते अर्थपूर्णाः. नेहमी विविध अनुभवांनी स्वतःला सुशिक्षित करावे, कारण ते अर्थपूर्ण असतात. अध्ययनाची पेढी म्हणजे बँक.
जीवनातील परीक्षांमधून आपण काय धडे घेतले पाहिजेत? न केनाप्यनुभवेन कटु भवेत् अपितु मधुरतरो हि भवेत्. कोणत्याही अनुभवाने कडवट न होता अधिक मधुर झाले पाहिजे. दुःख आपल्याला घडवते की बिघडवते? पीडाहीनो लाभस्तथा लाभहीना पीडा नास्ति. पीडेशिवाय लाभ नसतो आणि लाभाशिवाय पीडा नसते. लाभदायक पीडा आणि लाभदायक दुःख असते. कोणाला तरी जीवनात सर्व काही मिळते का? प्रायः सर्वेषां जीवने यत्किंचित अपूर्णत्वं दृश्यते. सर्वसाधारणपणे प्रत्येकाच्या जीवनात काही ना काहीतरी अपूर्णता दिसून येते. अटळ रितेपण प्रत्येकामध्ये असते. जीवनातील हे रितेपण आपण कसे भरून काढावे? तस्य पूर्तिर्लौकिकपरिच्छिन्न साधनेन न साध्या किंतु पूर्ण परमात्मनैव. त्याची पूर्णता लौकिक परिच्छिन्न साधनांनी होऊ शकत नाही, तर पूर्ण परमात्म्यामुळेच होऊ शकते. पूर्णत्वाचे जीवन कसे जगावे? पूर्ण दृष्टीमाश्रित्य पूर्णमेव जीवनम जीवेत. पूर्णतेच्या दृष्टीनेच पूर्णतेचे जीवन जगावे. अभ्यासाचा कधी शेवट असतो का? नान्तोऽस्ति जीवनसूत्राणां. जीवनाविषयीच्या सूत्रांना अंत नाही. यस्मादपारो अगाधो हि विद्यासागरः. कारण विद्येचा सागर खरोखरच अनंत आणि अपार आहे. पुस्तकाची इतिश्री नाही. सुखी जीवनाविषयी सर्वाधिक महत्त्वाची सूचना काय आहे? न कदापि कुत्रापि कस्यांचित अवस्थायामपि भगवन्तं तस्य कृपां च विस्मरेत. कोणत्याही वेळी, स्थळी, प्रसंगी व्यक्तीने परमेश्वराला व त्याच्या कृपेला विसरू नये. सर्वोत्तम हीदं सूत्रम. खरोखरच हे सूत्र सर्वोत्तम आहे.
अंतिम सूत्र सांगते. अनेन सर्वात्मको भगवान सद्गुरुश्च प्रीयताम तदनुग्रहेण सर्वे च सुखिनो भवन्तु. सर्वात्मा परमेश्वर आणि माझे गुरु या रचनेने संतुष्ट होवोत आणि त्यांच्या कृपेने सर्वजण सुखी होवोत. अंतिम पण अमित अशी ही सूत्रमालिका पूर्ण झाली. हरि ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः.